तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललोय चंद्रपूरजवळील विसापूर येथे नव्यानेच निर्मित झालेल्या गार्डनला, म्हणजेच श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डनला, जे आपल्याला एकाच वेळेस दोन अनोखे अनुभव देते. एक म्हणजे मनोरंजन आणि त्यासोबतच पर्यावरणाचे संवर्धन. आणि हे आहे बॉटनिकल गार्डन आणि हा आहे त्याचा प्रवेशद्वार. श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डन. यात डाव्या बाजूला काही वास्तू व कलाकृतींची छायाचित्र दिलेली आहेत. त्यात ॲडमिन बिल्डिंग म्हणजेच प्रशासकीय भवन, निसर्ग इतिहास संग्रहालय, फुलपाखरू उद्यान, विज्ञान केंद्र, planetarium, aquarium, cafeteria, exhibition centre, science park, evolution park, statue of nature यांचा सुद्धा समावेश आहे. आणि हा आहे या ठिकाणाचा संपूर्ण नकाशा. आणि यातील महत्त्वाचा भाग हा वाघाच्या पंचाच्या आकारात बनवण्यात आलेला आहे. यात सर्व परिसरातील महत्त्वाच्या वास्तू कलाकृती या शिस्तबद्ध पद्धतीने दाखवण्यात आलेल्या आहेत. आणि या रिक्रिएशन झोनमध्ये तुम्हाला या गार्डनमधील मुख्य देखावे अनुक्रमानुसार दाखवण्यात आलेले आहेत. आणि खाली पर्यटकांसाठी आवश्यक सोयीसुविधांची सुद्धा इथे माहिती देण्यात आलेली आहे. तर चला तर मग आपण सुद्धा या सूचनांच्या आधारे गार्डन फिरण्याचा आनंद घेऊ. इथे पर्यटकांसाठी काही आवश्यक सूचना लावलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की वाचून घ्या. आणि हे आहे तिकीट काउंटर. तिकीट काउंटरच्या वेटिंग हॉलमध्ये छान सोयीसुविधा तर आहेतच, पण सुंदर वन्य प्राण्यांच्या प्रतिमाही लावलेल्या आहेत. आणि हा आहे या उद्यानातील पहिलाच सुंदर देखावा, जंगलाची जान आणि विदर्भाची शान, वाघोबा. अशा सफारी म्हाताऱ्या लोकांना व चालू न शकणाऱ्या लोकांना या गार्डनची सफर घडवून आणतात. ही आहे बग्गी, ही लहान सहान मुलांना सफर घडवून आणण्यासाठी. बग्गी स्टँडच्या समोरच आपल्याला एक छोटंसं गार्डन दिसते, रोज गार्डन. त्याआधी तुम्हाला काही सूचना वाचून घ्यायच्या आहेत. इथे गुलाबाच्या विविध रोपांचा संग्रह लावण्यात आलेला आहे, पण सध्या या बागेची पूर्ण सजावट व्हायची आहे. सध्या यांचं काम सुरू आहे.
आणि हा इथल्या वास्तुकलेचा एक अद्भुत नमुना, वर्ल्ड क्लास प्रशासकीय भवन. बहुतेक अनेक चंद्रपूरवासियांनी आपल्या जीवनात अशी उन्नत वास्तू बघितली नसणार. प्रशासकीय भवनाच्याच बाजूला बायोडायव्हर्सिटी इंटरप्रिटेशन सेंटर आहे, जिथे तुम्हाला विविध प्राण्यांचे चित्र, नैसर्गिक चित्र, मूर्त्या, देखावे, तसेच अन्नधान्य कडधान्यांचे प्रकारांचे छायाचित्र, तसेच त्यांची माहिती, तसेच अनेक नैसर्गिक देखावे व ग्रामीण जीवनशैलीचे देखावे सुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे देखावे तुम्हाला यासाठी दाखवण्यात येत आहेत कारण भविष्यात या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. ज्या पद्धतीने आपण जैवविविधतेचा नाश करण्याकडे निघालोय त्यानुसार तर या गोष्टी भविष्यात फोटोमध्येच पाहायला मिळतील. या परिसराच्या मध्यभागी जे तुम्हाला कलाकृती दिसत आहे तो एक सुंदर फाउंटेन आहे. सध्या याचे काम चालू आहे. बहुतेक या उद्यानातल्या बहुतांश इमारती कलाकृती या अर्धवटच आहेत, त्यांचे काम अजूनपर्यंत पूर्ण झालेले नाही. उदाहरणार्थ या वाघाच्या पंजाच्या आकारात या कलाकृतींचा म्हणजेच बिल्डिंगचा समावेश आहे. Butterfly garden, science centre, planetarium, aquarium आणि कॅफेटेरिया. फुलपाखरू उद्यानाचं काम अजून चालूच आहे, अर्धवटच आहे. आणि विज्ञान केंद्र सुरू आहे आणि हे सुद्धा आज बंद आहे. प्लॅनेटेरियम म्हणजेच तारांगण, ॲक्वेरियम म्हणजेच मत्स्यालय सुरू आहे. आणि हा आहे यातला सर्वात आकर्षक नमुना, कॅफेटेरिया. हे जहाजाच्या आकारात बनलेली एक वास्तू म्हणजे एक रेस्टॉरंट आहे. एकदम टायटॅनिकवाली फिलिंग येते याला पाहून. चला तर मग सध्या ज्या गोष्टी पाहणे शक्य आहेत आपण त्यांचा आनंद घेऊ. तर बटरफ्लाय गार्डन तर बंद आहे, तर आपण जाऊ आता विज्ञान केंद्रामध्ये. विज्ञान केंद्राच्या प्रवेशद्वारासमोर अशा आकर्षक प्रतिकृती बनवलेल्या आहेत आणि यातून अनवाणी चालायचं असतं विदाऊट चपला जोडे. अनेकांना याबद्दल माहिती नाही आहे. तर या विज्ञान केंद्रामध्ये तुम्हाला सॅटेलाईट कसे काम करते, ते कसे पाठवले जाते हे पाहायला मिळेल. तसेच आपली शरीररचना, विविध अवयव कसे काम करतात तेही समजेल. अ, वरच्या मजल्यावर एक मिनी थिएटर आहे, त्याच्यामध्ये नाईन डी सिनेमा तुम्हाला पाहायला मिळेल. प्लॅनेटेरियमसुद्धा बंद आहे, पण त्यात तुम्हाला पुढे आपली सूर्यमाला, विविध ग्रह, तारे यांची माहिती तुम्हाला मिळेल. प्लॅनेटेरियमच्या साईडलाच प्रसाधनगृह आहे आणि त्यामागे लगेचच सायन्स पार्क आहे. यामध्ये तुम्हाला विज्ञान कशा प्रकारे काम करते ते शिकायला मिळेल. इथे काही महान वैज्ञानिकांच्या प्रतिमा लावण्यात आलेल्या आहेत, त्यांची संक्षिप्त स्वरूपात माहिती सुद्धा दिलेली आहे. यातले प्रमुख आकर्षण म्हणजे हे आहे रॉकेट. दंडा मारून देईल गार्ड, शूटिंग नको करू म्हणाला कानात येऊन. आणि या परिसरातील कोणत्याही बिल्डिंगच्या आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ चित्रित करण्यावर सक्त मनाई आहे, त्यामुळे आतमध्ये काय आहे हे मी शब्दांद्वारेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. पण बाहेरील परिसराचे चित्रीकरण करण्यास काही, अ, प्रतिबंध नाही आहे. त्यामुळे अतिमहत्त्वाचे नजारे तुम्हाला जरी या व्हिडिओत नाही दिसले तरी बाहेरील नजारे पाहून तुम्हाला इथे येण्याची उत्सुकता नक्की निर्माण होईल. आणि हे आहे मत्स्यालय. इथे तुम्हाला विविध प्रकारचे विदेशी मासे पाहायला मिळतील. त्यातून तुम्हाला समुद्र जीवन नेमकं कसं असते हे जवळून अनुभवता येईल. मत्स्यालयाच्या बाजूलाच एक गार्डन आहे. यात तुम्हाला विविध प्रकारचे वनस्पती पाहायला मिळतील व सुंदर सुंदर फुलं सुद्धा. आणि इथे नागाच्या फण्याच्या आकाराची एक झोपडी सुद्धा तयार करण्यात आली आहे. तिथे अनेक लोक सेल्फी व फोटोज काढण्याचा आनंद घेतात.
अशा बग्गीज तुम्हाला संपूर्ण परिसराचे दर्शन घडवून आणतात. लहानांसोबत मोठे लोकसुद्धा याचा आनंद घेतात आणि या इलेक्ट्रिक व्हेकल्स असल्यामुळे त्या पर्यावरणपूरक आहेत. या परिसरात फिरताना ठिकठिकाणी अशा झोपड्या बनवण्यात आलेल्या आहेत, मध्ये मध्ये विश्राम करण्यासाठी. आणि या झोपड्यांचे वैशिष्ट्य म्हणजे इथे बसल्यावर एक अनोखा थंडावा तुम्हाला मिळतो, ज्याला अनुभवून तुम्ही थोड्या वेळासाठी घरच्या एसी कूलरला सुद्धा विसरून जाल. हे एक विश्राम स्थळ आहे. गार्डनमध्ये फिरून फिरून थकल्यानंतर तुम्ही इथे निवांत बसू शकता. आणि ही आहे इथली सर्वांची फेवराईट कलाकृती, निसर्ग देवता. तिच्या चेहऱ्यावरील भाव चांगले निरखून बघा, एकदम निरागस आणि दयाळू, ज्याला जे हवे ते देते. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असा कुठलाही भेदभाव न करता अशी ही सुंदर निसर्ग देवता. लोक हिला लाकडाची बाई लाकडाची बाई म्हणतात, पण त्यांना कळत नाही की हे निसर्गाचे कल्पनाचित्र आहे. लाकडाची बाई. निसर्ग देवतेच्या बाजूलाच थंड व स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध आहे. आणि हा आहे कन्झर्वेशन एरिया, सध्या याचंही काम सुरू आहे. तर आता आपण वाघाच्या पंजाचा राऊंड मारून परत चाललो एंट्री गेटकडे. आणि हा आहे गेट, याच्या डाव्या बाजूने खाली एक रस्ता जात आहे, तिकडे या गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. हा एक्झिट गेट आहे, पण आपल्याला बाहेर नाही तर सरळ खाली जायचं आहे. इकडे इकडे आपल्याला पाहायला मिळतील प्रदर्शनी केंद्र, गणितीय उद्यान, उत्क्रांती पार्क, निवडुंग बाग, बोनसाई बाग आणि शीशगृह म्हणजेच ग्लास हाऊस. इकडे काही सूचना लावल्या आहेत, नियमांचे उल्लंघन केल्यास दंड वसूल करण्यात येईल. तुम्ही या सूचना व्हिडिओ पॉज करून नक्की वाचून घ्या. तर सर्वात आधी इकडे आपल्याला दिसते गणितीय उद्यान. इथे मुलांसाठी गणिताचे मजेशीर खेळ खेळता येतात. आणि हे आहे एक्झिबिशन सेंटर म्हणजेच प्रदर्शनी केंद्र. ते सध्या बंद आहे कारण याचंही काम अजून पूर्ण व्हायचं आहे. यातल्या अनेक इमारती अजून अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत. या एक्झिबिशन सेंटरमध्ये कदाचित तुम्हाला या क्षेत्रातल्या कला संस्कृतीशी निगडीत विविध कलाकृती पाहायला मिळतील. सुरू होईल तेव्हाच नेमकं समजेल की या प्रदर्शनी केंद्रामध्ये नेमकं काय प्रदर्शित करणार आहेत. आणि हे आहे औषधी उद्यान. इथे तुम्हाला विविध प्रकारच्या औषधी वनस्पतींची लागवड केलेली दिसेल. असं वाचण्यात आलं आहे की या गार्डनमध्ये एकशे सहासष्ट प्रकारच्या विभिन्न रोपांची लागवड करण्यात आली आहे आणि या वनस्पतींची माहिती देण्यासाठी इथे फलकही लावण्यात आलेले आहेत. इकडे काही गोलाकार आकर्षक वास्तू दिसत आहेत, चला त्यासुद्धा जाऊन बघू. तर हे आहे कॅक्टस हाऊस म्हणजेच निवडुंग बाग. चला आत जाऊन बघू. इथे विविध प्रकारच्या निवडुंगांच्या प्रजाती लावलेल्या दिसत आहेत. आणि हे आहे बोन्साई हाऊस. इथेही बोन्साईच्या विविध प्रजातींचे दर्शन आपल्याला घडते. बाहेरील परिसरातही विविध वनस्पती लावलेल्या आहेत व आधुनिक पद्धतीने त्यांचे संगोपन येथे केले जात आहे.
हे आहे पाम हाऊस. इथे पाम वृक्षाच्या डिफरंट डिफरंट प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. आणि पाम ट्री प्रत्येकालाच आवडतात, आकर्षक वाटतात. पाम हाऊसच्या बाहेर निघाल्याबरोबरच ही प्रदर्शनाची बिल्डिंग कशी रिफ्लेक्ट होत आहे बघा. इथले एक कर्मचारी रोपांना पाणी घालत आहेत. सध्या जूनचा महिना चालू आहे, त्यामुळे झाडांना वेळोवेळी आणि योग्य वेळी पाणी द्यावं लागते. हे आहे बटरफ्लाय ब्रीडिंग सेंटर. इथे फुलपाखरांची पैदास केली जाते व त्यातून विविध व सुंदर फुलपाखरू जन्माला येत असतात. सध्या हे सुद्धा बंद दिसत आहे. इथे मिरची भेंडीची लागवड केलेली आहे. बहुतेक इथे भाजीपाला फळभाज्या लावलेल्या आहेत. इकडे पुन्हा गणिती उद्यान पसरलेलं आहे. लहानांपेक्षा मोठे जास्त झुल्यांचा आनंद घेत आहेत. त्यांना त्यांच्या बालपणीचे दिवस आठवत असतील. आणि ह्या इव्होल्युशन पार्क म्हणजेच उत्क्रांती बाग. इथे तुम्हाला असे अजीब अजीब जीव पाहायला मिळतील जे काळाच्या ओघात आता नष्ट झालेत किंवा त्यांची उत्क्रांती होऊन काळानुसार त्यांच्या शरीरात आता बदल घडलेले आहेत. जसा हा पानघोडा किंवा गेंड्याचा पर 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 आजा म्हणजेच पूर्वज असणार. या डायनासोरच्या काही प्रजाती हजारो ते लाखो वर्षांपूर्वी एकेकाळी आपल्या जागी असे जीव इथे विचरण करायचे. हा आहे वाघोबाचा पूर्वज, तो हरिणीचा आणि हा विशालकाय हत्ती. हळूहळू असे काळाच्या ओघात हवामानानुसार किंवा ऋतुमानानुसार प्राणी, पक्षी, वनस्पती यांची उत्क्रांती होत अनुकूलनानुसार शरीरात बदल घडत असतात. तसेच मानवाचे सुद्धा आहे, कारण मानवसुद्धा एक प्राणीच आहे आणि हा उत्क्रांतीचा टप्पा अजूनही थांबलेला नाही. जसा जसा वातावरण पर्यावरण बदलेल तसे तसे सजीवातही बदल होत जातील आणि जे बदलत्या वातावरणाचा सामना करू शकत नाहीत ते या जगातून कायमचे नष्ट होतील, यांच्यासारखे. आता तुम्हाला ठरवायचं आहे की निसर्गाचं जतन करून निसर्गात जिवंत राहायचं आहे की सिमेंट कॉन्क्रीटच्या पिंजऱ्यात बसून नष्ट व्हायचं आहे.
चला तर आता या उद्यानाला निरोप द्यायची वेळ झाली आहे. अनेक लोक बाहेर पडण्यासाठी रांगेत लागलेले आहेत, कारण अनेक लोक हे बाहेर गावावरून आलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बारा मार्च दोन हजार चोवीसला या बॉटनिकल गार्डनचे उद्घाटन झाले होते आणि तेरा मार्चपासून तीन महिन्यांसाठी म्हणजेच बारा जून दोन हजार चोवीसपर्यंत ते सर्वांसाठी निशुल्क खुले करण्यात आले होते. या कालावधीत केवळ चंद्रपूर जिल्ह्यातीलच नाही तर वर्धा, गडचिरोली, नागपूर, यवतमाळ इथल्या लोकांनी सुद्धा या गार्डनमध्ये भेट देण्यासाठी गर्दी केली होती. आणि असं ऐकण्यात आलंय की या फक्त तीन महिन्याच्या कालावधीत तब्बल सहा लाख बावन्न हजार तीनशे सहा लोकांनी या गार्डनला भेट दिली होती. इकडे एक्झिट गेटवर सुद्धा आकर्षक वनस्पती लावलेली आहेत. हे उद्यान सध्या अर्धवट बनलेलं असलं तरी आम्हाला फिरायला अख्खा दिवस गेला. जेव्हा हे पूर्णपणे डेव्हलप होईल तेव्हा पूर्ण गार्डनचा आनंद घेण्यासाठी एक दिवस सुद्धा पुरेसा ठरणार नाही. गार्डनचा परिसर इतका मोठा होता की फिरून फिरून आमच्या भाऊची चांगलीच जिरली. आधीच उपाशी निघाला होता घरून. तर चला मग पटकन बाहेर पडू व खाण्याचं काहीतरी बघून. इथे गेटच्या बाहेर सुद्धा हायवेवर छोट्याशा बागेत काही आकर्षक वनस्पती व हरिण, बदक यांचे देखावे लावण्यात आलेले आहेत. आणि इकडे काही खाण्यापिण्याच्या पदार्थांचे स्टॉल सुद्धा लावण्यात आलेले आहेत. चिवडा पाणीपुरीवाले, पुढे ऑटो स्टँड आहे आणि हा आहे इथला फेमस पदार्थ कच्चा चिवडा. हे अनेक लोकांचे फेवरेट आहे.
हा चना चिवडा, हा चना चिवडा, चना चिवडा.
तर आम्ही सुद्धा कच्च्या चिवड्यावर ताव मारला व निघालो परत साठ किलोमीटर आमच्या गावाला.